ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. तुकाराम महाराज म्हणतात, बालकाचे चाली माता जाणूनी पाऊल घाली, तुका म्हणे नाव जनासाठी उदकी ठाव. आई आपल्या मुलाच्या चालीने चालते. आईला प्रत्यक्षामध्ये चालता येत असतं, परंतु ज्या वेळेला मुलाला चालायला शिकवायचं असतं त्यावेळेला त्याचा हात धरून त्याच्या चालीप्रमाणे हळूहळू आई चालते आणि आपल्या चालीप्रमाणे त्याचं अनुकरण करत मूल चालतं. अशा प्रकारे आई त्या मुलाला प्रत्यक्षामध्ये वर्तन करून चालायला शिकवत असते. नदीमध्ये नाव असते, त्या नावेला कुठे जायचं नसतं, परंतु नावेमधल्या प्रवासात जी असतात त्यांना पलीतर्याला पोचवण्यासाठी नाव उदकामध्ये असते, असं तुकाराम महाराज म्हणतात. म्हणजे संतांचं जे जीवन आहे ते लोकांच्या कल्याणासाठीच प्रत्यक्षामध्ये असतं. आणखीन आपल्या कृतीमधून ते दाखवत असतात की कशा प्रकारे आपण आपल्यामध्ये बदल घडवला पाहिजे. कोणालाही उपदेश करण्यापूर्वी आपल्यामध्ये स्वतःमध्ये तो उपदेश बाळवला पाहिजे आणि आपल्या वर्तनामध्ये बदल केल्यानंतर ते बघून लोक शिकतील अशा पद्धतीने संतांचं वर्तन असतं. अशा पद्धतीचंच वर्तन आईचं असतं आणि अशा पद्धतीचंच वर्तन शिक्षकांचंही असायला पाहिजे. अशा प्रकारे संत लोक समाज बदलवत असतात. एकनाथ महाराजांच्या जीवनातली एक सुंदर गोष्ट आहे. नाथांकडे एकदा एक आई आपल्या मुलाला घेऊन आली आणि ती म्हणायला लागली की हा जो माझा मुलगा आहे ना, हा मुलगा ह्याला काहीतरी तुम्ही महाराज उपदेश करा. नाथबाबा म्हणाले की हा मुलगा काय करतो, ह्याला मी कशाचा उपदेश करू? तर ती म्हणाले की ह्याला मी खूप वेळा सांगते की तू गोड खाऊ नकोस, परंतु तो खूप गोड खातो, सारखा तो गूळ मागतो, सारखं गोड खायला मागतो. माझ्या घरामध्ये एवढं गोड नाही आहे, मी गरीब आहे, माझ्याकडे गूळ नाही, तर मी ह्याला कसं काही देऊ? हा गूळ मागतो, हा पोळी मागतो, हा पुरणपोळी मागतो, परंतु माझ्याकडे हे देण्यासाठी नाही. नाथबाबा म्हणायला लागले, ठीक आहे, मी ह्याला उपदेश करीन, परंतु तो पुढच्या आठवड्यामध्ये येईल. पुढच्या आठवड्यामध्ये आल्यानंतर मी त्याला सांगेन. ती बाई त्या मुलाला घेऊन गेली. पुढल्या आठवड्यामध्ये ती पुन्हा नाथबाबांकडे त्याला घेऊन आली. मग गो नाथबाबांनी त्याला जवळ घेतलं. ते म्हणाले की सारखं सारखं गोड खाणं बाळा बरं नव्हे, तू माझं ऐकशील का? तो म्हणाला की बाबा तुम्ही सांगाल ते मी ऐकेन. नाथबाबा त्याला म्हणायला लागले की आजपासून तू गोड खाणं कमी कर, गोड सारखं सारखं खाऊ नकोस. दिवसातून एखाद्या वेळेला गोड खाल्लंस तर चालेल, परंतु सारखं सारखं गोड खाऊ नकोस.
तो म्हणाला की मी मान्य, त्याने ते मान्य केलं आणि त्याने गोड खाणं जवळजवळ सोडून दिलं. काही दिवसानंतर त्या बाईने असं नाथबाबांना विचारलं की नाथबाबा, हा उपदेश तर तुम्ही मागच्या आठवड्यामध्येच करू शकला असतात, मग तुम्ही एक आठवडा का थांबलात? तुम्ही एक आठवड्यानंतर हा उपदेश करेन असं का सांगितलं? तर नाथबाबा हसले आणि नाथबाबा म्हणाले की अगं, मीच गोड खात होतो. मी जर गोड खात असेन तर मग मला उपदेश करण्याचा अधिकार काय की तू गोड खाऊ नकोस? मी ज्यावेळेला गोड खाणं थांबवलं त्यावेळेलाच मी मुलांना हा उपदेश करू शकलो की तुम्ही गोड खाणं कमी करा. मी आधी गोड खाणं थांबवलं आणि नंतरच त्या मुलामध्ये उपदेश केला, त्याला सांगितलं, आणखीन त्यामुळेच त्याच्यामध्ये हा बदल झाला असला पाहिजे. आपल्याला जो बदल व्हावा असं वाटतं त्याच्याबद्दल महात्मा गांधींचे एक खूप सुंदर वाक्य आहे. महात्मा गांधी म्हणत असत, be the change that you wish to see in the world. ह्या जगामध्ये जो बदल व्हावा असं तुम्हाला वाटतं तो बदल तुम्ही स्वतःमध्ये करायला पाहिजे. तुमच्या स्वतःमध्येच तुम्ही तो जर बदल केलात तरच जगामध्ये तुम्ही बदल करू शकता. अस्पृश्यतेच्या विरुद्ध गांधीजींनी ज्यावेळेला लढा सुरू केला, अस्पृश्यता नष्ट व्हायला पाहिजे हे त्यांनी ठरवलं आणि त्या पद्धतीने ज्यावेळेला त्यांनी काम करायला सुरुवात केली त्याला त्यांच्या असं लक्षात आलं की प्रत्येक जी जात आहे ती कोणत्या ना कोणत्या तरी व्यवसायाशी जोडलेली आहे. एकूण जी जाती व्यवस्था आहे अशी एकही जात नाही की ज्याला व्यवसाय नाही, म्हणून प्रत्येक जात ही कुठल्या ना कुठल्या व्यवसायाशी जोडलेली आहे. मग अस्पृश्यांचं काम कुठलं आहे? तर अस्पृश्यांचा व्यवसाय आहे तर गावामध्ये स्वच्छता करणं. म्हणून अस्पृश्य महिला साफ करण्याचं काम करत असत, अस्पृश्य साफसफाई करण्याचं काम करत असत. हे जे काम जे अस्पृश्यांचं आहे ते प्रत्यक्षामध्ये उच्चवर्णीयांनी आणि सर्वात श्रेष्ठ असलेल्या ब्राह्मणांनी सुद्धा केलं पाहिजे. म्हणून ब्राह्मण आणि उच्चवर्णीयांना त्यांनी जो कार्यक्रम दिला तो साफसफाईचा, संडास सफाईचा दिला. आणखीन त्यामुळे त्यांच्याबरोबर ते स्वतः साफसफाई करत असत. त्या आश्रमातले संडास स्वतः गांधीजी धुत असत, स्वच्छ करत असत, साफसफाई करत असत. ते जिथे जिथे जात असत त्या त्या ठिकाणी ही सफाईची मोहीम ते राबवत असत. गांधीजी ज्यावेळेला काँग्रेसच्या अधिवेशनासाठी पहिल्यांदा आले त्यावेळेला त्या ठिकाणी असलेली घाण बघून ते म्हणायला लागले की मी आता या अधिवेशनामध्ये एकच काम करणार, ते म्हणजे साफसफाईचं. आणि त्या संपूर्ण अधिवेशनामध्ये साफसफाईचं मोठं काम त्यांनी केलं. स्वतः गांधीजी ते काम करतायत हे बघितल्यानंतर असंख्य अनुयायी त्यांच्याबरोबर ते काम करायला लागले. गांधीजींचे असंख्य अनुयायी गांधीजींबरोबर स्वच्छतेचं काम करत असत. मग ते सेनापती बापट असून देत किंवा आपल्या गोपुरीचे पटवर्धन आप्पासाहेब पटवर्धन असून देत. आप्पासाहेब पटवर्धनाने तर स्वच्छतेचं एवढं मोठं काम केलं की संडास स्वच्छ असावेत म्हणून वेगळ्या प्रकारची त्यांनी संडासाची रचना केली. आणखीन हे स्वतः डबल ग्रॅज्युएट असलेला ब्राह्मण कुळातील माणूस हे संडास सफाईचं काम करत असे.
एवढंच नव्हे तर गुराढोरं वाहून नेतात अस्पृश्य लोकं, म्हणून गुराढोरांना वाहून नेणं, ते नंतर मेलेल्या गुरांचं जे शवविच्छेदन करणं, त्याची कातडी दूर करणं आणि ती कातडी सुकून त्यापासून कातडं कमावणं, हे सगळं काम स्वतः गांधीजी करत असत आणि गांधीजींचे हे सगळा शिष्यवर्ग करत असत. आप्पासाहेब पटवर्धन याच्यामध्ये तर तज्ज्ञच झालेले होते. आप्पासाहेबांनी हे जे काम केलं, आप्पासाहेबांना ज्यावेळेला तुरुंगामध्ये ठेवण्यात आलं त्यावेळेला ते राजबंदी होते, त्यामुळे त्यांना अशा प्रकारची कामं करायला परवानगी दिली नाही. त्याला आप्पासाहेबांनी म्हटलं की मला हे स्वच्छतेचं काम करायचं आहे, परंतु जेलरनं सांगितलं ते आमच्या जेल मॅन्युअलमध्ये बसत नाही. म्हटल्यानंतर आप्पासाहेबांनी तिथे सत्याग्रह सुरू केला. शेवटी गांधीजींनी मध्यस्थ केली आणि आप्पासाहेबांना ते काम मिळवून दिलं. अशा पद्धतीने आप्पासाहेब आयुष्यभर लोकांची स्वच्छता करत राहिले. आणखीन त्यांचा एकूण मोठा जो शिष्य परिवार त्यांनी निर्माण केला, त्यांच्या अनुयायांनीसुद्धा हे आयुष्यभर काम केलं. ही साफसफाईचे ते काम ते करत असत. गांधीजी ज्यावेळेला दक्षिण आफ्रिकेमध्ये होते त्यावेळेला त्यांच्यावरती त्यांचे केस कापायचे नाहीत असा तिथल्या न्हाव्याने निर्णय घेतला आणि त्यामुळे ब्लॅक लोकांचे के केस कापण्यासाठी कोण नाही म्हटल्यानंतर गांधीजींनी स्वतःचे केस स्वतः कापले आणि तशा अवस्थेमध्येच ते कोर्टामध्ये गेले. लोक हसायला लागले, परंतु गांधीजी म्हणाले माझा हा पहिलाच प्रयोग आहे, परंतु मी काही दिवसामध्ये तुम्ही बघाल की मी उत्तम प्रकारे माझे केस काप कापू शकेन, मी न्हाव्याचं काम उत्तम करू शकेन. आणि काही दिवसामध्येच खरोखरच गांधीजी यासुद्धा कामामध्ये वाकबगार झाले. गांधीजी इतके सुंदर चपला तयार करत असत, बूट तयार करत असत. त्यांना तुरुंगामध्ये ठेवत ठेवलेलं असताना दक्षिण आफ्रिकेमध्ये त्यांनी तिथला जो जनरल स्मट्स म्हणून जो अधिकारी होता त्या इंग्रज अधिकाऱ्याचे बूट तयार केले. आणखीन त्या व्हॉइसरॉयला तिथल्या त्यांनी ते स्मट्सला ते बूट भेट दिले. ते बूट घेऊन गेल्यानंतर स्मट्स म्हणायला लागला की एवढ्या मोठ्या माणसाने तयार केलेले बूट मी माझ्या पायामध्ये कसे घालू? परंतु ते बूट त्याने ते गांधीजींनी आग्रह धरल्यानंतर त्यांनी ते घालून बघितले, ते अतिशय सुंदर होते. स्मट्सने ते जे बूट होते ते जपून ठेवलेले होते. ज्या वेळेला भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये सुद्धा गांधीजींचं स्मारक उभं राहिलं, त्या स्मारकाला ते बूट त्या स्मट्सने भेट म्हणून दिले. आणखीन त्यांनी असं सांगितलं, तिथल्या ज्यावेळेला भारतामध्ये गांधीजी आले त्यावेळेला त्या व्हॉइसरायने इथल्या व्हॉइसरायांना कळवलं की तुम्ही लक्षात ठेवा की तुमचा मुकाबला हा एका सामान्य माणसाशी नसून एका संताशी आहे. अशा प्रकारे गांधीजींचा प्रभाव त्या स्मट्सवरती सुद्धा पडलेला होता. गांधीजींनी पहिला आश्रम भारतामध्ये सुरू केला. त्या कोचरब आश्रमामध्ये प्रत्यक्षामध्ये एक अस्पृश्य जोडपं त्यांनी आणून ठेवलं.
त्यावेळेला आश्रम घर त्या आश्रमातले इतर लोक म्हणायला लागले की हे आम्हाला मान्य नाही, आणखीन आम्ही त्यांच्यावर राहणार नाही. तर ते गांधीजी म्हणालेले तुम्हाला राहायचं नाही तर राहा, ते इथंच राहतील. तुम्हाला जर आश्रमात राहायचं नसेल तर तुम्ही सोडून जाऊ शकता. कित्येक लोक आश्रम सोडून गेले. कित्येक लोक जे लोक आश्रमाला मदत देत होते त्या लोकांनी आर्थिक मदत देणंही बंद केलं. परंतु गांधी हटले नाहीत. गांधीजी म्हणायला लागले की ह्या लोका माणसा माणसाबरोबरच मी राहीन. आणखीन मग लोकांनी आपली दृष्टी बदलली. प्रत्यक्षामध्ये यावेळेला कस्तुरबांनी सुद्धा आश्रम टाकण्याचं ठरवलेलं होतं, परंतु गांधीजींचा निश्चय बघितल्यानंतर त्यांनी आपल्यामध्ये स्वतःमध्ये तो बदल घडवला आणि त्या ठिकाणी ते राहिले. अशा पद्धतीने गांधीजी प्रत्यक्षामध्ये लोकांची सेवा करत असत. अनेक जर गांधीजीने आपल्या आयुष्यामध्ये जे जे सांगितलं त्याचं प्रत्यक्षामध्ये आपल्यामध्ये तो बदल घडवून आणला आणि त्यामुळेच लोकांमध्ये तो बदल घडवला. त्या कालखंडामध्ये गांधीजी आणखीन त्यांच्या अनुयायांवरती लोकांचा किती विश्वास होता. गांधीजी पैशाच्या बाबतीमध्ये अत्यंत चोख होते. गांधीजींनी लक्षावधी रुपये जमवले, परंतु त्यांचा चोख हिशोब ठेवला. कोणत्याही प्रकारे पैशाची अफरातफर होणार नाही याच्याबाबत ते दक्ष असायचे. दुर्गा भागवतांची एक प्रसिद्ध त्यांनी गोष्ट आपल्या आयुष्यात घडलेली सांगितलेली आहे. ज्यावेळेला बेचाळीसचं आंदोलन जाहीर झालं त्या सभेच्या वेळेला त्या ठिकाणी दुर्गाबाई होत्या आणि गांधीजींनी आवाहन केलं की आपल्याला ह्या लढ्यासाठी पैसे हवेत, या लढ्यासाठी आपण मदत करा. लोकांनी त्या ठिकाणी जे स्वयंसेवक होते त्यांच्या झोळ्यामध्ये लोकांनी पैसे टाकले. त्या ठिकाणी एक नववधू आलेली होती, तिच्या अंगावरती दागिने होते. तिने आपल्या अंगावरचे सगळे दागिने उतरले, आणखीन तिथे असलेल्या एका स्वयंसेवकाला दिले आणि ते म्हणायला लागले की मला आता गेलं पाहिजे, परंतु हे सगळे दागिने तुम्ही नेऊन काँग्रेसच्या त्या कचेरीमध्ये जा, आणखीन तिथे जमा करा. तर ती म्हणाले, त्याने विचारलं की बाई हे तुम्ही दागिने माझ्याकडे देताय ते कुठल्या विश्वासाने देतायत? त्यावेळेला ती बाई असं म्हणायला लागली की तुमच्या डोक्यावरती गांधी टोपी आहे आणि गांधीजींवरती आमचा विश्वास आहे. हा विश्वास जो त्याने संपादन केलेला होता त्या विश्वासामुळेच गांधीजींच्या पाठीमागे अख्खी जनता उभी राहिली. लोकांनी त्यांच्यावरती विश्वास दाखवला आणि प्रचंड प्रमाणामध्ये, कारण केवळ आंदोलन चालवणं, कुठली चळवळ चालवणं म्हणजे केवळ कार्यक्रम देऊन चालत नाही, तर त्यासाठी पैसा लागतो, तो पैसा उभा करावा लागतो, तो सुद्धा गांधींनी उभा करून दाखवला. ह्या स गांधीजी दक्षिण आफ्रिकेतला आश्रम सोडून आले त्यानंतर कित्येक वर्षानंतर सुद्धा त्या आश्रमातल्या जर चोपड्या आपण बघितल्या तर त्याचा तिथं पैनपैचा हिशोब लिहिलेला आपल्याला दिसून येतो. अशा प्रकारे चोख हिशोब ठेवणारे गांधीजी होते आणि त्यामुळेच त्यांचा प्रभाव लोकांमध्ये वरती पडत असेल. आपली जर मुलं आपलं अनुकरण करावीत असं आपल्याला जर वाटत असेल तर कुठल्याही मातेने किंवा शिक्षकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की त्यासाठी आपल्यामध्ये तसा बदल घडवून आणावा लागेल.
ज्या वेळेला मी आमच्या घरामध्येच घडलेली एक घटना आहे की आमच्या शेजारची एक मुलगी, दुपारची वेळ होती, छोटीशी मुलगी तिथं खेळत होती आणि खेळत असताना फोनची रिंग वाजली. रिंग वाजल्यानंतर त्या मुलीने तो फोन उचलला आणि फोन उचलल्यानंतर ती बोलायला लागली. तिकडून त्याने विचारलं की आहेत का वकील साहेब घरामध्ये? तर ती म्हणाली की ती एकदम माझ्याकडे वळून म्हणाली की काका तुम्ही घरामध्ये आहात काय? मी काय सांगू, तुम्ही घरात आहात काय? तर ती म्हणाली मग मी आहे ना. आणि मग मी तो फोन घेतला आणि मी त्याच्याशी बोललो, परंतु तिचं बोलण्याचं मला आश्चर्य वाटलं. म्हणून मी तिला विचारलं की अगं तू मगाशी असं का विचारलंस की काका तुम्ही घरामध्ये आहात काय? तर ती म्हणाली की बाबा असं सांगतात की आधी मला विचारायचं की मी घरात आहे की नाही, आणि मी सांगितलं तर मी नाही तर त्यांना नाही म्हणून सांगायचं. म्हणजे असं जर जर बाबा तिचे सांगत असतील तर खोटं कसं बोलायचं याचं शिक्षणच आपण मुलांना देतो. मुलांना जर आपण खोटं बोलण्याचं शिक्षण देत असू, आपण स्वतः खोटं बोलत असू आणि खोटं बोलण्याचं शिक्षण देत असू, तर ती मुले पुढे सत्य कसं बोलतील? आणि मग आपल्या देशाचं जे ब्रीदवाक्य आहे की सत्यमेव जयते, ते कसं सिद्ध होईल? यासाठी आपण खरं बोललं पाहिजे आणि मुलांमध्येही खरं बोलण्याची जी त्यांची त्यांच्यामध्ये जी सवय आहे ती आपण वाढवली पाहिजे. मुलं स्वतःहून कधी खोटं बोलायला जाणार नाहीत, तर त्यांना पहिल्यापासून खरं बोलण्याची सवय आपण लावली पाहिजे. आज आपण बघतो की मोबाईलचा सगळीकडे अतिरेक झालेला आहे आणि मुलं त्या मोबाईलमध्ये गुंतून पडलेले असतात. तासनतास त्या मोबाईलमध्ये गेम्स खेळत राहतात किंवा सर्फिंग करत राहतात. ज्यावेळेला मुलं हे करत असतात त्यावेळेला मो मोबाईलपासून मुलांना कसं सोडवावं हा प्रश्न पालकांना नेहमी पडत असतो आणि हा प्रश्न पालक विचारतात. परंतु हे काम ज्या वेळेला मुलांना आपल्याला या मोबाईलपासून सोडवायचं असेल त्यावेळेला आपण मोबाईलपासून दूर गेलो आहात काय ह्याचा पहिल्यांदा पालकांनी शोध घेतला पाहिजे. पालकच जर स्वतः तासनतास मोबाईल बघत असत असतील, ते फेसबुकवरती आणि व्हॉट्सॲपवरती आणखी इंस्टाग्रामवरती सातत्याने ह्या सोशल मीडियावरतीच व्यस्त असतील तर मुलांमध्ये कसा बदल घडणार? म्हणून आपलं मोबाईल बघण्याचं प्रमाण आपण ज्यावेळेला कमी करू त्याच वेळेला आपण मुलांना सांगू शकू की तुम्ही मोबाईल बघू नका, मोबाईल बघणं हे कमी करा. हे परिवर्तन केव्हा घडेल? जर आपण आपल्यामध्ये परिवर्तन घडवलं तर. म्हणून बालकाबरोबर जर बालकामध्ये जर परिवर्तन करायचं असेल तर त्याच्या चालीप्रमाणे मुलं ज्याप्रमाणे आई चालते त्या पद्धतीने आपण आपल्यामध्ये बदल घडवून आणला पाहिजे आणि मगच मुलं आपलं अनुकरण करतील आणि मुलांमध्ये आवश्यक तो बदल घडून येईल. अशा पद्धतीचा बदल आपल्यामध्ये घडून येण्यासाठी आपण निश्चय करूया. असा बदल घडवण्यासाठी आपण संतांचं उदाहरण आपल्यासमोर सातत्याने ठेवूया. संतांना वंदन करून मी थांबतो.
ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.